शिवाजी महाराजांच्या राज्यकारभाराची राजधानी म्हणून ओळख असलेला किल्ले रायगड आता मोठ्या शहरात परावर्तित झालाय. जसं शिवाजी महाराजांनी आपलं स्वराज्य राखून ठेवलं तसाच हा मतदारसंघ, म्हणजे हा मतदारसंघ कधीच कुठल्या लाटेवर स्वार होऊन मतदानाला उतरला नाही. जिल्ह्यासाठी जे हिताचं ते तिथलं सरकार असणार असा इथल्या मतदारांचा कायम होग असतो. म्हणून इथला निकाल नेहमी अपेक्षेच्या पलीकडे लागतो. मग विधानसभा असो की लोकसभा, इथल्या निकालावर कधीच बाहेरच्या राजकारणाचा परिणाम दिसून येत नाही. दोन हजार चौदा पासून इथं तटकरे विरुद्ध गीते असा सामना रंगात येतो आहे. यावेळी अगदी असंच झालं, तरी सुद्धा ही लढत तितकीच रोमहर्षक ठरली, कारण दोन हजार चौदा मध्ये आनंद गीते हे शेवटच्या क्षणी आघाडी घेऊन निवडून आले. त्यानंतर दोन हजार एकोणावीस मध्ये सुनील तटकरे यांनी विजय आपल्याकडे खेचून आणत एक एकने बरोबरी साधली. आता फुटीनंतर इथं पहिल्यांदाच दोन फुटलेल्या पक्षांमध्ये लढत झाली. यात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुनील तटकरे यांनी ब्याऐंशी हजार मतांची आघाडी घेत ठाकरे गटाच्या आनंद गीते यांना पराभूत केलं. अजित पवारांचा हा एकमेव विजय ठरला. त्यामुळे रायगडमध्ये अजित पवार गटाची ताकद अधोरेखित झाली. याचा फायदा आता आगामी विधानसभेत महायुतीला होणार का, की समीकरणं महाविकास आघाडीच्या बाजूने फिरणार, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणूनच या विधानसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर कसं आहे रायगड विभागातील विधानसभांचं चित्र, हेच आज आपण जाणून घेऊयात. विधानसभा दोन हजार चोवीसचा लेखाजोखा मांडूयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याच काय महाराष्ट्र. तर मंडळी दोन हजार आठ मध्ये तर मंडळी दोन हजार आठ साली मतदारसंघाची पुनर्रचना झाली. यात रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग असे दोन मतदारसंघ तयार झाले. यातील रायगड मतदारसंघ हा मावळपासून गुहागरपर्यंत पसरलेला आपल्याला दिसून येतो. रायगडमधील अलिबाग, पेण, श्रीवर्धन, महाड तर रत्नागिरीतील दापोली आणि गुहागर असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ रायगड लोकसभा मतदारसंघात मोडतात. रायगड लोकसभेत तसं बघायला गेलं तर भाजपचं फारसं अस्तित्व दिसून येत नाही. मात्र मागच्या काही काळापासून शेकापचे धैर्यशील पाटील यांना पक्षात घेऊन भाजपनं तिथं पाय रोवण्यास सुरुवात केली. हे चित्र लोकसभेनंतरही दिसून आलंच. आता विधानसभेत कसे बदल होणार यासाठी दोन हजार एकोणावीस मधील निकालावर एक नजर टाकूयात. तर मंडळी दोन हजार एकोणावीस साली पेण विधानसभा मतदारसंघात पहिल्यांदाच भाजपचे कमळ फुलले. या निवडणुकीत शिवसेना भाजप युतीचे रवी शेठ पाटील यांनी शेकापचे आमदार धैर्यशील पाटील यांचा तब्बल चोवीस हजार एक्कावन्न इतक्या मोठ्या मताधिक्यानं पराभव करून विजयाची हॅट्रिक रोखली. या लढतीत रवी शेठ पाटील यांना एक लाख बारा हजार तीनशे ऐंशी मतं मिळाली, तर आमदार धैर्यशील पाटील यांना अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे एकोणतीस एवढी मतं मिळाली. काँग्रेसच्या उमेदवार नंदा म्हात्रे यांना फक्त दोन हजार दोनशे एक्क्याण्णव मतं मिळाल्यानं त्यांचं व इतर अकरा उमेदवारांचं डिपॉझिट यावेळी जप्त झालं. यानंतर अलिबाग विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार महेंद्र दळवी यांनी विजय मिळवला. त्यांनी शेकापच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावत अलिबागवर पहिल्यांदाच भगवा फडकवला. या निवडणुकीत महेंद्र दळवी यांना एक लाख अकरा हजार नऊशे शेहेचाळीस एवढी मतं मिळवली, तर शेकापचे विद्यमान आमदार सुभाष पंडित पाटील यांना एकोणऐंशी हजार बावीस एवढी मतं मिळाली असून त्यांना तब्बल बत्तीस हजार नऊशे चोवीस मतांनी पराभव स्वीकारावा लागला.
काँग्रेसचे बंडखोर अपक्ष उमेदवार राजेंद्र ठाकूर यांना अकरा हजार आठशे त्रेपन्न आणि काँग्रेसच्या श्रद्धा ठाकूर यांना फक्त दोन हजार पाचशे अकरा मतांवर समाधान मानावं लागलं. अलिबाग विधानसभा मतदारसंघ हा एकोणीसशे बावन्न पासून शेकापचा बालेकिल्ला आहे. काँग्रेसनं चार वेळा तर शेकापनं इथे नऊ वेळा मतदारसंघात विजय मिळवला आहे. विशेष म्हणजे शिवसेनेला या मतदारसंघात एकदाही विजय संपादन करता आला नव्हता. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत महेंद्र दळवी यांना सोळा हजारांनी पराभव पत्करावा लागला होता. मात्र दोन हजार एकोणावीस मध्ये बत्तीस हजाराचे मताधिक्य घेऊन दळवी हे विजयी झाले. आता महेंद्र दळवी हे शिंदे गटात आहेत, त्यामुळे त्यांना आता पुन्हा इथून तिकीट मिळणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे विनोद घोसाळकर विरुद्ध राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे अशी लक्षवेधी लढत झाली. जिल्ह्यातील इतर सर्व मतदारसंघात महायुतीचे उमेदवार विजयी होत असतानाच श्रीवर्धनचा मतदारसंघ राष्ट्रवादीनं राखला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आदिती तटकरे या मतदारसंघातून एकोणचाळीस हजार सहाशे एकवीस मतांनी विजयी झाल्या. या निवडणुकीत आदिती तटकरे यांना ब्याण्णव हजार चौऱ्याहत्तर मतं पडली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी शिवसेनेचे विनोद घोसाळकर यांना बावन्न हजार चारशे त्रेपन्न मतांवर समाधान मानावं लागलं. याचसोबत मनसेच्या संजय गायकवाड यांना एक हजार चारशे त्र्याहत्तर तर काँग्रेसचे बंडखोर उमेदवार ज्ञानदेव पवार यांना फक्त एक हजार आठशे चौवेचाळीस मतं पडली. यानंतर संपूर्ण रायगड जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या महाड विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार भरत गोगावले यांनी बाजी मारली. विजयाची हॅट्रिक साधत भरत गोगावले तब्बल एकवीस हजार पाचशे पंच्याहत्तर मतांनी विजयी झाले. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे भरत गोगावले एक लाख दोन हजार दोनशे त्र्याहत्तर मतं मिळवून विजयी झाले, तर त्यांना टक्कर देणारे काँग्रेसचे माणिकराव जगताप यांना ऐंशी हजार सहाशे अठ्ठ्याण्णव मतांवर पराभव हाती लागला. यानंतर दापोली विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत ज्येष्ठ नेते रामदास कदम यांचे सुपुत्र आणि शिवसेनेचे योगेश कदम पंच्याण्णव हजार तीनशे चौसष्ट मतं मिळवून विजयी झाले, तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे संजयराव कदम यांना एक्क्याऐंशी हजार सातशे शहाऐंशी एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. तेरा हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर मतांची मोठी आघाडी घेत योगेश कदम यांनी दापोली मतदारसंघात आपला विजय साकारला. यानंतर या विभागातील शेवटचा मतदारसंघ असणाऱ्या गुहागर विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणावीस साली शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी अशी चुरशीची लढत झाली. या लढतीत शिवसेनेचे भास्कर जाधव हे अठ्ठ्याहत्तर हजार सातशे अठ्ठेचाळीस मतं मिळवून विजयी झाले, तर विरोधी उमेदवार कॉ तर विरोधी उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचे सहदेव बेटकर यांना बावन्न हजार दोनशे सत्त्याण्णव एवढ्याच मतांवर समाधान मानावं लागलं. शिवसेनेच्या भास्कर जाधव यांनी तब्बल सव्वीस हजार चारशे एक्कावन्न मतांची आघाडी घेत गुहागर विधानसभा मतदारसंघावर पुन्हा एकदा भगवा फडकवला. एकंदरीतच रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघांपैकी तीन विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे आमदार तर ठाकरे गट, राष्ट्रवादी आणि भाजपचा प्रत्येकी एक आमदार आहे. या आकडेवारीवरून लक्षात येतं की पक्षफुटीआधी एकट्या शिवसेनेचे चार आमदार इथं होते, म्हणजे शिवसेनेची मोठी ताकद होती असं म्हणायला हरकत नाही. मात्र आता शिवसेनेत फूट पडल्यानं ती ताकदही विभागली गेली आहे आणि या ताकदीचा पूर्ण फायदा हा महायुतीला झाला आहे. कारण शिवसेनेच्या चारपैकी तीन आमदारांनी एकनाथ शिंदे यांची साथ दिली, पण हे झालं पक्षफुटीपर्यंतचं. शिवसेनेच्या आणि नंतर राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर इथली राजकीय समीकरणं पूर्णपणे आता बदललेली आहेत.
त्यात आधीच उल्लेख केल्याप्रमाणे शेकापचे धैर्यशील पाटील यांची विशेष ताकद या रायगड जिल्ह्यात आहे. ते सुद्धा दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीवेळी भाजपकडून लढले, त्यामुळे इथं भाजपची देखील ताकद निर्माण झाली. यासह लोकसभेत महाराष्ट्रात पराभव हाती लागलेल्या महायुतीला रायगडमध्ये यश मिळालं, त्यामुळे लोकसभेतही महायुतीची ताकद दिसून आली. म्हणूनच महाराष्ट्रात कसे निकाल लागणार हे माहीत नाही, मात्र रायगडमध्ये आगामी विधानसभेत महायुतीला चांगलं यश हाती लागू शकतं. सध्या तरी असंच चित्र दिसतंय. त्यामुळं महाविकास आघाडीला इथं विजयासाठी तुलनेमध्ये मोठी मेहनत घ्यावी लागणार आहे. अर्थात हा सगळा खेळ हा उमेदवारांवर आहे, त्यामुळं कुणाला कुठून उमेदवारी जाहीर होणार याची आता सर्वांनाच प्रतीक्षा लागून आहे. आपण याची अपडेट घेणारच आहोत. म्हणजेच काय, विधानसभेच्या दृष्टीनं घडणारी प्रत्येक घडामोड आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. पण त्याआधी रायगडमधील विधानसभाबद्दल तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.